आता उन्हाळा सुरू झाला आहे. बाहेरचे तापमान किती वाढले आहे हे सगळ्यांनाच माहीत आहे. ह्या वाढलेल्या तापमानामुळे किंवा उन्हामुळे खूप लोकांचे जीवसुद्धा जात आहेत. हा कडक उन्हाळा सर्वांसाठीच खूप धोक्याचा आहे. ह्या कडक उन्हामुळे लोकांना उष्माघाताला सामोरे जावे लागत आहे आणि बऱ्याच जणांचा जीवही ह्याच्यामुळे जात आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये हेच बघणार आहे की उष्माघात म्हणजे काय, त्याची लक्षणे कोणती, काय करायचे, काय करायचे नाही किंवा त्यावर उपाययोजना काय करायच्या. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपले जे जिवलग आहेत, फ्रेंड आहेत, त्यांनाही हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा या उष्माघातापासून स्वतःचा बचाव करता येईल आणि त्याच्यावर काही जर कुणाला त्रास होत असेल तर त्यावर ते उपाययोजनाही करतील किंवा उष्माघात होऊच नये म्हणूनसुद्धा काही उपाययोजना आहेत त्यासुद्धा ते करतील. उष्माघात म्हणजे काय? खूप वेळ उन्हात काम केल्यास शारीरिक समस्या निर्माण होऊ शकते. त्यातीलच गंभीर प्रकार म्हणजे उष्मपात आणि उष्माघात, यालाच heat stroke असेही म्हणतात. जर एखादी व्यक्ती अनेक दिवस सतत कडाक्याच्या उन्हात काम करत असेल तर त्या व्यक्तीला उष्मपात होऊ शकतो आणि त्यातून जर गंभीर परिस्थिती निर्माण झाली तर त्या व्यक्तीला उष्माघात होऊ शकतो. आणि जर शरीराचे मर्यादेपेक्षा जास्त उष्णता निर्माण केली किंवा शरीराने उष्णता शोषून घेतली असेल तर hypothermia म्हणजेच अतिउच्च तापमानाचा आजार होतो आणि ह्यालाच उष्माघात असेही म्हणतात. वातावरणातील तापमान प्रमाणाबाहेर वाढले की शरीरातील तापमान नियंत्रित करण्याची यंत्रणा कोलमडते. जर समजा शरीराचे तापमान प्रमाणाबाहेर गेले म्हणजेच 104 डिग्री पेक्षा जर पुढे शरीराचे तापमान गेले तर उष्माघात होऊ शकतो आणि जर त्या व्यक्तीला जास्तच त्रास होत असेल तर यामुळे त्या व्यक्तीचा जीवही जात असतो. तर चला तर बघू नंबर 2 की उष्माघाताची लक्षणे काय आहेत, म्हणजे आपल्याला कळेल की नक्की उष्माघातामध्ये काय त्रास होतो आणि त्याची लक्षणे काय आहेत. जर एखाद्या व्यक्तीला उष्माघात झाला असेल तर त्या व्यक्तीचे डोके दुखते, तो व्यक्ती गोंधळून जातो, त्याला मळमळ होते, चक्कर येते, शरीराचे तापमान 104 डिग्रीपेक्षा जास्त तापमान असते, त्वचा गरम, लाल किंवा कोरडी दिसते किंवा ओलसर दिसते, ताप येतो, भूक लागत नाही, जीभ कोरडी पडते, स्नायू कडक होऊ लागतात, त्यात श्वास घेण्यासाठी लागणारे स्नायू ही निकामी होतात, रक्तातील पाणी कमी झाल्यामुळे रक्त घट्ट होते, ब्लड प्रेशर अत्यंत कमी होतो, महत्त्वाच्या अवयवांना म्हणजेच विशेषतः मेंदूला रक्तपुरवठा थांबतो, माणूस कोमात जातो, त्याचे एक एक अवयव क्षणात बंद पडतात आणि त्याचा मृत्यूही ओढावतो. तर ही आहेत उष्माघाताची लक्षणे. चला तर आता बघूया उष्माघातापासून बचावासाठी काय करायचे किंवा उष्माघात होऊच नये म्हणून आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे, कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे, कशी खबरदारी घेतली पाहिजे. पाणी भरपूर प्यायचे, जरी तहान लागली नसेल तरी पाणी प्यायचे. हलकी, पातळ व सच्छिद्र कपडे वापरावीत. बाहेर जाताना गॉगल्स, छत्री आणि हॅटचा वापर करावा किंवा टोपीचा वापर करावा. बूट व चप्पलचा वापर नेहमी केला पाहिजे. प्रवासादरम्यान पाण्याची बॉटल सोबत ठेवावी. उन्हात काम करताना टोपीचा किंवा छत्रीचा वापर हा केला पाहिजे. उन्हात गेल्यावर ओल्या कपड्यांनी डोके, मान, चेहरा झाकावा. शरीरातील पाण्याचे प्रमाण कमी होत असेल तर ORS, लिंबू पाणी, ताक पिले पाहिजे. घर थंड ठेवण्यासाठी ओलसर पडदे, पंखा, कूलरचा वापर करावा. स्वयंपाक करताना स्वयंपाकघराची दारे व खिडक्या उघडी ठेवावीत. सुती कपड्याचा वापर केला पाहिजे. हवा खेळती राहण्यासाठी खिडक्या व दारे उघडे ठेवले पाहिजेत. थंड पाण्याने आंघोळ करावी. आहारामध्ये काकडी, संत्री, कलिंगड आणि लिंबू, कांदा यांचा भरपूर वापर करावा. आता बघूया उष्माघात होऊ नये म्हणून आपण कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत. नंबर 1, उन्हाच्या वेळेत घराबाहेर जाणे टाळावे. म्हणजे शक्यतो 10 ते 4 या वेळेत घराच्या बाहेर पडू नये. जर खूपच महत्त्वाचे काम असेल तरच घराच्या बाहेर पडावे. उन्हात कष्टाची कामे करू नये. लहान मुलांना पार्क केलेल्या वाहनांमध्ये ठेवणे टाळावे. गडद, घट्ट व जाड कपडे परिधान करू नयेत. उन्हात स्वयंपाक करणे शक्यतो टाळावे. मद्य, चहा, कॉफी, सॉफ्ट ड्रिंक्स ही पेय पिऊ नयेत. शिळे आणि उच्च प्रथिने असलेले अन्न खाणे टाळावे. प्रवास शक्यतो टाळावा. लहान मुलांनी व वृद्धांनी घराच्या बाहेर पडणे टाळले पाहिजे. फ्रीजमध्ये साठवून ठेवलेले अन्न खाऊ नये. जागरण करू नये. जास्त घट्ट कपडे घालणे शक्यतो टाळावे. जड अन्न खाऊ नये. मसालेदार, उष्ण पदार्थ खाणे टाळले पाहिजे. जर तुम्ही ह्या गोष्टी पाळल्या तर नक्कीच तुम्हाला उष्माघातापासून काही धोका होणार नाही किंवा उष्माघात हा होणारच नाही. आता समजा जर तुम्हाला उष्मघाताची एखादी व्यक्ती दिसली किंवा एखाद्या व्यक्तीला जर उष्माघाताचा त्रास होत असेल, बाहेर म्हणा, घरात म्हणा, कुणालासुद्धा उष्माघाताचा त्रास होत असेल तर प्रथमोपचार काय करायचे ते आपण आज बघूया. ज्या व्यक्तीला उष्माघाताचा त्रास होत आहे त्या व्यक्तीला थंड ठिकाणी तातडीने हलवावे. शरीरातील जास्तीत जास्त भागावर किंवा कपड्यांवर पाण्याचा मारा करावा. शक्य असेल तेवढा वेळ त्या व्यक्तीला वारा घालावा. त्या व्यक्तीला पाणी किंवा थंड पेय पिण्यास द्यावे.
आणि जर जास्त त्रास होत असेल तर त्या व्यक्तीला ताबडतोब एखाद्या हॉस्पिटलमध्ये भरती केले पाहिजे. तर ही होती आजची उष्माघाताची माहिती. जर तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल किंवा महत्त्वाचा वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या घरातल्यांची आणि स्वतःचीसुद्धा उन्हाळ्यात काळजी घ्या. शक्यतो घराबाहेर पडणे टाळा. गरज असेल तरच घराबाहेर पडा. आपली स्वतःची आणि घरातल्यांची थोडीशी काळजी घेतली आणि थोडी खबरदारी घेतली तर असे आजार हे आपल्याला होणारच नाही. त्यामुळे सर्वांनी स्वतःची आणि आपल्या घरातल्यांची काळजी घेतली पाहिजे.